नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण तिसरे, शूद्रांचा दर्जा कोणता याबद्दलचे ब्राह्मण ग्रंथातील प्रमेय. पॉईंट 11. वर सांगितलेल्या प्रकारचे कायदे कानून शूद्राच्या विरुद्ध ब्राह्मणांनी तयार केले होते. त्यांचा सारांश खालीलप्रमाणे देता येईल. 1. सामाजिक रचनेत शूद्रांचा शेवटचा दर्जा ठरवण्यात आला. 2. शूद्र हा घाणेरडा असल्यामुळे त्याला दिसेल किंवा त्याला ऐकू जाईल अशा रीतीने कोणतेही पवित्र कार्य करू नये. 3. इतर जातीतील लोकांना ज्या आदराने वागवण्यात येते तसला आदर शूद्राबद्दल दाखवू नये. 4. शूद्राचे प्राण म्हणजे कपदार्थ. शूद्राला कोणीही ठार मारावे, त्याबद्दल त्याला कोणीही नुकसान भरपाई मागणार नाही. नुकसान भरपाई देण्याची वेळ आली तर ती इतकी अल्पशी असावी की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांना ठार मारल्यानंतर जी नुकसान भरपाई घेण्यात येते तिच्या पासांगालाही ती पुरणार नाही. 5. शूद्राने ज्ञान संपादन करू नये. त्याला शिक्षण देणे हे पाप आहे, तसेच तो गुन्हा होतो. 6. शूद्राने स्थावर जंगम मालमत्ता जमवू नये. ब्राह्मणाला इच्छा होईल तेव्हा तो शूद्राची मालमत्ता आपल्या ताब्यात घेऊ शकतो. 7. शूद्र कोणत्याही दर्जाचा अधिकारी होऊ शकत नाही. 8. वरिष्ठ वर्गातील लोकांची सेवा चाकरी करणे हेच शूद्राचे कर्तव्य कर्म आहे व त्यामुळेच त्याला मोक्ष मिळतो. 9. वरिष्ठ जातीतील लोकांनी शूद्रांशी मिश्र विवाह करू नये. तथापि शूद्र स्त्रीला रखेली म्हणून ठेवण्याची मुभा त्यांना आहे. परंतु शूद्राने जातीतील स्त्रीच्या अंगाचा स्पर्श केला तर तो घोर शिक्षेस पात्र होतो. 10. शूद्र गुलामगिरीत जन्मतो व त्याला मरेपर्यंत गुलामगिरीतच ठेवले पाहिजे. वरील सारांश विचारात घेतले तर त्यातून दोन मुद्दे प्रामुख्याने लक्षात येतात. ब्राह्मणांनी स्वतःचे कायदे कानून करण्याचे अधिकार गाजवण्यासाठी शूद्राला निवडून काढले आहे, हा एक मुद्दा. फार प्राचीन काळचे ब्राह्मणी वाङ्मय वाचले तर असे दिसून येईल की वैश्य यांचा हिंदी आर्य समाजात अत्यंत छळ झाला आहे, शूद्रांचा नव्हे. असे असतानाही फक्त शूद्राच्या विरुद्ध ब्राह्मणांनी आपले अधिकार कायदे कानून करून गाजवले आहे. हे अत्यंत आश्चर्यकारक आहे. या बाबतीत ऐतरेय ब्राह्मण हा ग्रंथ वाचून पाहावा. विश्वंतारा आणि शार्पण ब्राह्मण यांची कथा या ग्रंथात आहे. यज्ञात सोमरस कोणत्या वर्गांनी प्यावा याबद्दलचा खुलासा या कथेत आहे. वैश्य वर्गाबद्दल सदर कथेत खालील उल्लेख आहे. त्यानंतर पुरोहिताने जर दही आणले तर ते वैश्याचे पेय होय. दह्याने तू वैश्याला संतुष्ट कर. तुझ्या कुळात वैश्यासारखा माणूस जन्म घेईल. तो दुसऱ्याला मदत करणारा आणि दुसऱ्याचे भक्ष्य म्हणून राहील. सदर माणसाचा केव्हाही हवा तसा छळ करावा.
वैश्यांबद्दल ब्राह्मणाची इतकी कडक दृष्टी असता त्यांच्याविरुद्ध फारसे कायदे कानून ब्राह्मणांनी केले नाहीत. ब्राह्मणांनी जे काही कायदे कानून तयार केले आहेत त्यातील जास्त कायदे कानून फक्त शूद्रांच्या विरुद्ध तयार केले आहेत. याचे कारण काय असावे? ब्राह्मणांनी शूद्रांच्या विरुद्ध जे कायदे कानून केले आहेत आणि ब्राह्मणांसाठी जे सर्वस्वी अनुकूल कायदे तयार केले यांची तुलना केली तर त्याच्या स्वरूपाचे व हेतूचे फरक जमीन आसमानचे आहेत हे कोणाच्याही सहज लक्षात येईल. शूद्रांविरुद्ध केलेल्या कायदे कानूनची जंत्री पाहिली तर वरील मुद्दा लक्षात येतो. समाजरचनेतील शूद्रांचा दर्जा त्रैवर्णिक जातींच्या दर्जाचा खालचा आहे. एवढेच नव्हे तर हे दोन्ही दर्जे अगदी विरुद्ध स्वरूपाचे आहेत असे दाखवण्यात आले आहेत. ही वस्तुस्थिती लक्षात घेतली तर कोणालाही असे वाटेल की शूद्राविरुद्ध जे त्रैवर्णिक जातींना हक्क देण्यात आले आहेत ते एका स्वरूपाचे असावेत. परंतु तशी वस्तुस्थिती नाही. खरी वस्तुस्थिती अशी आहे की शूद्रांच्या विरुद्ध क्षत्रिय व वैश्य यांना जे हक्क देण्यात आले आहेत ते मामूली स्वरूपाचे आहेत. परंतु शूद्रांच्या विरुद्ध ब्राह्मणाला जे हक्क व अधिकार देण्यात आले आहेत ते विशेष स्वरूपाचे आहेत. उदाहरणार्थ ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य यांच्या बाबतीत शूद्राने एखादा गुन्हा केला तर क्षत्रिय व वैश्य हे ज्या स्वरूपाची शिक्षा शूद्राला द्यावी असे सांगतील तिच्यापेक्षा अधिक कडक स्वरूपाची शिक्षा शूद्राला द्यावी असे ब्राह्मण सांगेल. यज्ञयाग करण्यासाठी ब्राह्मणाला शूद्राच्या मालमत्तेसाठी जरुरी भासली तर ब्राह्मण ती मालमत्ता हवी तेव्हा ताब्यात घेऊ शकतो व असे करण्याने ब्राह्मणाकडून कोणत्याही स्वरूपाचा गुन्हा होत नाही. शूद्राने मालमत्ता संपादन केली तर ती ब्राह्मणाच्या डोळ्यात खुपते, म्हणून शूद्राने मालमत्ता कधीच संपादन करू नये. ज्या देशाचा राजा शूद्र आहे त्या राज्यात ब्राह्मणाने वस्ती करू नये. शूद्राच्या बाबतीत ब्राह्मणाला इतक्या तीव्र स्वरूपाचे हक्क व अधिकार का दिले आहेत? शूद्र हा आपल्या जन्माचा वैरी आहे असे समजून वागण्यास ब्राह्मणाला काही विशेष कारण होते काय?
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.